Good evening everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर माझ्या ज्या काही आशा स्वयंसेविका बहिणी आहेत त्यांनी मला मोठ्या प्रमाणावरती कमेंट करून विचारलं की ताई, माता बैठक ज्या काही आपण महिन्यामध्ये तीनदा घेतो तर त्याची प्रोसिडिंग वगैरे कशी लिहायची किंवा विषय सुचवा. तर प्रत्येक महिन्याला मी आजपासून माता बैठकी ज्या काही आपण प्रत्येक महिन्यात 3 माता बैठकी घेतो त्याचे विषय वगैरे तुम्हाला सांगणार आहे किंवा प्रोसिडिंग वगैरे दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण ही बैठक घ्यायची व ही बैठक घेतल्याच्या नंतर कशी लिहायची. तर बघा, सुरुवातीला ही बैठक क्रमांक 1 आहे की जी या जून महिन्यातलीच आहे. तर आपण ज्यावेळेस ही पहिली बैठक घेणार आहोत त्याचा दिनांक आपण सुरुवातीला इथं लिहायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी विषय टाकायचा आहे. तर मी या ठिकाणी स्तनपान विषयक माहिती हा विषय घेतलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की मी प्रोसिडिंग कशी लिहिलेलं आहे. उपकेंद्र वीट येथे स्तनदा व गरोदर माता यांची बैठक घेण्यात आली. उपस्थित माता यास प्रसूतीनंतर एका तासाच्या आत स्तनपानाची सुरुवात करण्यास सांगितली. त्याचे बालकास व मातेस कशा प्रकारचे फायदे होतात हे समजून सांगितले. जसे की मातेच्या दुधामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, न्यूमोनिया, जुलाब व इतर संसर्गजन्य रोगांपासून संरक्षण मिळते, दमा ॲलर्जीपासून संरक्षण मिळते. तसेच भावी आयुष्यात स्थूलता, रक्तदाब, हृदयविकार व मधुमेह या रोगांपासून संरक्षण होते. तर हा फायदा हा स्तनपान केल्यामुळे त्या बालकाला होणार आहे. तर मातेला देखील याचा फायदा होणार आहे. तर तो काय, तसेच स्तनपान करणाऱ्या मातेस प्रसूतीनंतरचा जो काही रक्तस्राव होतो तो कमी होतो. अशा प्रकारची माहिती व याच्याशी संबंधित मोठ्या प्रमाणावरती व योग्य असं मार्गदर्शन त्या बैठकीमध्ये आपल्याला द्यायचं आहे. परंतु प्रोसिडिंगमध्ये आपण यापैकी काही महत्त्वाचेच मुद्दे इथं लिहिणार आहोत. परंतु प्रत्यक्ष बैठकीत मात्र आपण या स्तनपानाशी संबंधित सर्व माहिती त्या ज्या काही गरोदर किंवा स्तनदा माता असतील त्यांना व्यवस्थितरित्या द्यायची आहे. तर अशा प्रकारची माहिती उपस्थित मातांना आशा व आरोग्य सेविका यांनी दिली व बैठक संपवण्यात आली. तर अशा प्रकारचं प्रोसिडिंग लिहून त्यानंतर इथं अनुक्रमणिका आणि उपस्थित मातांची नावे व स्वाक्षरी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे पहिल्या बैठकीचा विषय स्तनपानविषयक माहिती हा मी या महिन्यासाठी निवडलेला आहे. व त्यानंतर दुसरा जो विषय असणार आहे या महिन्यात जी काय आपण दुसरी माता बैठक घेणार आहोत तर त्यात विषय असणार आहे गरोदरपणातील आहार. तर याचा दिनांक देखील आपण इथं टाकायचा आहे. तर वरील विषयास अनुसरून उपकेंद्र वीट या ठिकाणी गरोदर व स्तनदा माता यांची बैठक घेण्यात आली. उपस्थित मातांना पुढीलप्रमाणे माहिती देण्यात आली. तर गरोदरपणात नेहमीपेक्षा एक अतिरिक्त जेवण घेणे आवश्यक आहे. आहारात दूध, दही, ताक, पनीर यामध्ये कॅल्शियम प्रथिने यांचे प्रमाण जास्त असते. ताजी मोसमी फळे आणि भाज्या खा, कारण याच्यापासून जीवनसत्व आणि खनिजे मिळतात. तृणधान्य, कडधान्य आणि डाळी व हिरव्या भाज्या घ्याव्यात. त्याचप्रमाणे मांस, अंडी, कोंबडी तसेच मासे असे प्रथिन, जीवनसत्व आणि लोहाचे प्रमाण जास्त असणाऱ्या घटकांचाही गरोदर मातेने आपल्या आहारात समावेश करावा. तर अशा प्रकारे गरोदरपणात जो काही आहार घ्यायचा असतो त्याचे व्यवस्थितरित्या माहिती किंवा कुठल्या आहारातून कुठल्या प्रकारची तत्वे, जी काही पोषक तत्वे त्या गरोदर मातेला मिळणार आहेत किंवा स्तनदा मातेला मिळणार आहेत त्याचं देखील एक्सप्लेनेशन किंवा ते देखील आपण व्यवस्थितरित्या उपस्थित गरोदर व स्तनदा मातांना समजून सांगायचं आहे. परंतु प्रोसिडिंग मात्र थोडीशीच लिहायची आहे. त्यानंतर बघा, अनुक्रमणिका, उपस्थित मातांची नावे आणि स्वाक्षरी आपण या ठिकाणी घेणार आहोत. ही झाली दुसरी माता बैठक या जून महिन्यातील. तर या जून 2024मध्येच आपण तिसरी माता बैठक घेणार आहोत व त्यासाठी विषय मी निवडलेला आहे नवजात बालकाची काळजी. तर वरील विषयास अनुसरून गरोदर व स्तनदा माता यांची उपकेंद्र वीट या ठिकाणी बैठक घेण्यात आली. तसेच उपस्थित मातांना पुढीलप्रमाणे माहिती देण्यात आली, जसं की नवजात शिशुला जन्मल्यानंतर तात्काळ कोरड्या व गरम सुती कापडामध्ये गुंडाळणे आवश्यक आहे. बालकास जन्मानंतर एका तासाच्या स्तनपान द्यावे. हवामानानुसार योग्य प्रकारे गरम व झाकून ठेवावे. डोके व पाय झाकून ठेवावेत. 48 तासानंतर अंघोळ घालावी. पहिल्या 24 तासात किमान एक वेळा लघवी व पहिल्या 48 ते 72 तासात किमान एक वेळा संडास होणे आवश्यक आहे. प्रत्येक वेळी दूध पाजल्यानंतर ढेकर काढावी. नाळेला स्वच्छ व कोरडे ठेवावे. अशा प्रकारची माहिती देण्यात आली व बैठक संपवण्यात आली. हे देखील माहिती किंवा हा देखील टॉपिक हा अतिशय महत्त्वाचा आहे की नवजात बालकाची काळजी कशी घ्यायची याविषयी देखील आपण व्यवस्थितरित्या बैठकीमध्ये जी काही मातांची तिसरी बैठक आपण या जून 2024मध्ये घेणार आहोत ते त्यांना देखील व्यवस्थित समजून सांगायचे आहे. व शेवटी आपण याचे प्रोसिडिंग लिहून अनुक्रमणिका आणि उपस्थित मातांची नावे व स्वाक्षरी घेऊन ही बैठक संपवणार आहोत. तर अशा प्रकारचे विषय तुम्ही या जून महिन्यात मी निवडलेले बघू शकता की स्तनपानविषयक माहिती, त्यानंतर दुसरा विषय असणार आहे गरोदरपणातील आहार आणि बैठकीचा तिसरा विषय असणार आहे नवजात बालकाची काळजी. अशा प्रकारचं व्यवस्थित प्रोसिडिंग वगैरे लिहून व त्या उपस्थित मातांचे नावे आणि स्वाक्षरी घेऊन आपण ही बैठक संपन्न करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला आणि तुमच्या काही कमेंट असतील त्या मात्र पाठवायला विसरू नका. Thank you.